अभिनेत्री प्रिया मराठे हिचं आज म्हणजेच एकतीस ऑगस्टला निधन झालं वयाच्या अडतीसाव्या वर्षी प्रियाने अखेरचा श्वास घेतला कर्करोगाशी हो प्रिया गेले काही वर्ष झुंज देत होती पण अखेर ती अयशस्वी ठरली अनेक मालिका नाटक आणि चित्रपटांमधून प्रियाने प्रेक्षकांची मने जिंकली होती तिच्या या अशा जाण्याने तिच्या चाहत्यांना आणि मराठी मनोरंजन विश्वातील कलाकारांना मोठा धक्का बसलाय अभिनेते सुबोध भावे प्रियाच्या आजाराबद्दल सोशल मीडियावर व्यक्त झाले ते लिहितात की प्रिया मराठी एक उत्तम अभिनेत्री काही मालिका आणि चित्रपटात माझी सहकलाकार पण माझ्यासाठी त्याहीपेक्षा महत्त्वाचं नातं तिच्याबरोबर होतं प्रिया माझी चुलत बहीण याक वर वर ची या क्षेत्रात आल्यावर तिने घेतलेली मेहनत कामावरची तिची श्रद्धा या गोष्टी खूप कौतुकास्पद होत्या प्रत्येक भूमिका तिने अतिशय मनापासून आणि समरस होऊन साकारली काही वर्षांपूर्वी तिला कॅन्सरचं निदान झालं त्याच्याशी झगडून ती पुन्हा एकदा काम करायला ला लागली नाटक मालिका यामधून पुन्हा आपल्या सहज सुंदर अभिनयाने ती प्रेक्षकांसमोर गेली पण त्या कॅन्सरने काही तिची पाठ सोडली नाही तू भेटशी नव्याने या आमच्या मालिकेदरम्यान पुन्हा एकदा तिचा त्रास उफाळून आला या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनु मोगे भक्कमपणे तिच्याबरोबर उभा होता माझी बहीण लढवय्या होती पण अखेर तिची ताकद कमी पडली प्रिया तुला भावपूर्ण श्रद्धांजली तू जिथे असशील तिथे तुला शांतता लाभावी हीच प्रार्थना ओम शांती कलाकट्टाकडून प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली